Welcome back to my Vidya Vidya YouTube channel. तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग आता सुरू व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी सगळ्यांना सर्वात आधी सांगते श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी आजचा हा ब्लॉग करत नाही, व्हिडिओ बनवत आहे, तो पण कशाच्या म्हणजे कोणत्या विषयावर. तर मी सर्वात आधी तुम्हाला सांगेन का आपण जे यूट्यूबला म्हणजे ब्लॉग वगैरे अपलोड करतो त्या नुसतं अपलोड करून चालत नाही, तर त्याला एक thambnail thambnail म्हणजे असं thambnail लागतो. तर तो thambnail कसा मराठीमध्ये म्हणजे तुम्हाला मी मराठीमध्ये सांगणार आहे का जे कोणी म्हणजे मराठी आहे त्यांना ना thambnail कसं करायचं ते काही समजतच नाही. त्यासाठी मी हा व्हिडिओ आज करणार आहे का मी कसं thambnail करते आणि तो पण कोणत्या ॲपमधून करते ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मी thambnail ना inshot app मधून करते. तर तो inshot app मधून thambnail कसं तयार करायचं, त्याची साय म्हणजे तो व्हिडिओ बॅकग्राऊंड कशी घ्यायची, त्याला टेक्स्ट कसा द्यायचा, परत त्याला कलर कसं करायचं, बोल्ड कसं करायचं, हे सगळे मी आज इनशॉटमधून inshot app मधून thambnail कसं करायचं हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि जसं मी करते तशा पद्धतीने तुम्हाला पण करायला त्या ॲपमधून साधं आणि सोपं पद्धतीने जमेल हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेल. चला तर मग thambnail कसं करायचं आहे आता बघूच. मग सर्वात आधी पहिले आपल्या मोबाईलचं स्क्रीन ओपन झाल्यानंतर इथे स खूप सारे ॲप असतात प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये. तर इथे पहिले प्ले स्टोअरवर क्लिक करायचं. प्ले स्टोअरवर क्लिक केल्यानंतर इथे सर्चच्या ऑप्शनवर टाकायचं InShot InShot editor video असा जर तुमच्याकडे असेल ते बस लगेच येतं डायरेक्ट. तर तुम माझ्याकडे तो इन्स्टॉल आहे, त्यामधूनच मी thambnail तयार करते म्हणून तो माझ्याकडे इन्स्टॉल आहे. तर तो इथे पण डायरेक्ट ओपन म्हणून आला आहे. तुम्ही इन्स्टॉल क तुमच्याकडे ते सर्च केल्यानंतर इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर झाल्यानंतर इथे ओपन येईल, ओपनवर क्लिक करायचं. त्यानंतर असा पेज ओपन होईल. इन्स्टॉल झाल्यानंतर असं पेज ओपन होईल. तर तिथे बघा इथे क्रिएट न्यू दिसतं ना, त्याच्यावरती आता त्यानंतर खाली बघा तिथे काय दिलं आहे, व्हिडिओ व्हिडिओ फोटो कॉलेज. तर व्हिडिओमध्ये तुम्ही काय करू शकता बघा, व्हिडिओमध्ये तुम्ही व्हिडिओ एखादी व्हिडिओ तुमची असेल ती एडिट करू शकता. परत त्या व्हिडिओला तुम्ही साईज कमी क कमी जास्त करू शकता. नंतर खूप सारे म्हणजे असं बॅकग्राऊंड वगैरे क कलर त्याला करू शकता, त्याचा आवाज स्पीड कमी करू शकता, ह्या खूप साऱ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर इथे फोटोचं ऑप्शन आहे, त्याच्यावर फोटो तुम्ही फोटो एडिट करू शकता. फोटोला म्हणजे बॅकग्राऊंड त्याची साईज कमी जास्त करू शकता, कट करू शकता ह्या फोटोमध्ये. आणि कॉलेज म्हणजे काय, कॉलेजमध्ये तुम्ही ना खूप सारे फोटो एका एकाच ह्याच्यात खूप सारे फोटो, चार पाच फोटो तुम्हाला पाहिजे असतील एकदा, तर तुम्ही एकत्र करू शकता. त्याला कॉलेज हा ऑप्शन आहे. तर मला सर्वात आधी थंबनेलसाठी आपल्याला इथे कुठे जायचं आहे तर फोटोमध्ये क्लिक करायचं आहे. फोटोवर गेल्यानंतर इथे न्यू आणि इथे बरोबरची फुल याची आणि त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा पेज ओपन होतो. असा पेज ओपन झाल्यानंतर इथे सर्वात आधी पहिल्या ठिकाणी बघा इथे ब्लँक म्हणून आहे, त्याच्यावर क्लिक करायचं, ब्लँक घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात आधी पहिले इथून तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, का इथूनच मेन आहे थंबनेलचं मेन जे आहे ना ते इथूनच आहे. आपण काही वेळेस असं होतं ना की म्हणजे खूप सारे असे ब्लॉगर असतात ते फक्त असं बघतात की हां thambnail कसं बनवायचं तेच, पण त्यात बघत नाही की मेन साईज वगैरे कोणती लागते ती. थंबनेलला ना यूट्यूबला आपण गेलो thambnail अपलोड करायला ना की साईज जर आपण दुसरी घेतलेली असेल ना तर thambnail अपलोड होतच नाही. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्यवस्थित बघा व्हिडिओ, तेव्हा तुम्ही thambnail हा पूर्ण व्यवस्थित बनवाल आणि अपलोड कराल. तर बघा सर्वात आधी तर इथे कॅनवा म्हणून आहे ना कॅनव्हास, त्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर इथे साईज खूप सारे आहेत हे बघा. तर थंब आपल्याला मेन म्हणजे यूट्यूबला thambnail लावण्यासाठी कोणती साईज लागते तर तुम्हाला मी दाखवते. तर सोळा पॉईंट नऊ ही साईज लागते. ती साईज घेतल्यानंतर इथे बरोबरची खु खुले आहे त्याला क्लिक करायचं, तेव्हा ती साईज आली इथे. साईज आल्यानंतर हे बघा इथे खूप सारे म्हणजे असं फिल्टर आहे, परत ते ॲडजस्ट कमी जास्त करता येतं, इफेक्ट्स देता येते. इथे बॅकग्राऊंड आहे, बॅकग्राऊंडमध्ये खूप साऱ्या बॅकग्राऊंड्स वगैरे आहे, ते पुढे दाखवते तुम्हाला. त्यानंतर स्टिकर आहे, स्टिकरमध्ये जायचं, त्यात खूप साऱ्या स्टिकर वगैरे, ते स्टिकर पाहिजे असेल तर तुम्ही स्टिकर घेऊ शकता. इथे टेक्स्ट आहे, तिथं टेक्स्ट थंबनेलला टेक्स्ट लावण्यासाठी इथे टेक्स्ट दिलेला आहे. परत एखादा रिमूव्ह थंबनेलमध्ये तुम्हाला काय रिमूव्ह करायचं असेल ते रिमूव्ह करू शकता. आणि इथे इन एस आहे, एच डी म्हणून करायचं असेल, डबल कटआउट आणि पी असं खूप सारं इथं क्रॉप करू शकता. इथं फ्रेम तुम्हाला कोणती पाहिजे ती घेऊ शकता, पण आपल्याला नाही घ्यायची थंबनेलसाठी. नंतर रोटेट करू शकता. तर चला आता साईज घेतली, साईज घेतल्यानंतर बॅकग्राऊंडवर क्लिक करायचं. आता तुम्हाला इथे कोणती बॅकग्राऊंड म्हणजे कोणत्या कलरची बॅकग्राऊंड पाहिजे थंबनेलसाठी ते तुम्ही तुमचं तुम्ही चॉईस करायचं. प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. तर इथे बघा त्यांनी खूप सारे असं कलर, व्हाईट आहे, इथे ब्लॅक आहे, रेड आहे, परत असं येलो आहे, पिंक आहे. तर असं खूप साऱ्या इथं म्हणजे बॅकग्राऊंडचे कलर आहे. तुम्हाला कोणता पाहिजे तो तुम्ही श घेऊ शकता. परत त्यानंतर तुम्हाला इथं मिक्स कलरचे बॅकग्राऊंड पण त्यांनी ऑलरेडी तयार केलेले आहे, ते बघा ते आहेत, ते पण तुम्ही घेऊ शकता. परत इथे चित्राचे वगैरे असे खूप सारे बॅकग्राऊंड आहेत. त्यानंतर इथे खाली पण बघा खूप सारे बॅकग्राऊंड आहेत. हे स्माईलचं पाहिजे किंवा कसं जसं पद्धतीने तुम्हाला इथे पाहिजे, जो आवडेल तो तुम्ही बॅकग्राऊंड घेऊ शकता. तर मी तरी सहसा ना, आणि परत मी कसं घेते बॅकग्राऊंड ते तुम्हाला आता दाखवते. मी एक माझ्याकडे इमेज डाउनलोडचं म्हणजे एक ॲप आहे ना, तो कोणता ॲप आहे तो तुम्हाला मी कोणते पण मी इमेज डाउनलोड कशी करते, तो ॲप कोणता आहे त्याची स्पेशल व्हिडिओ मी नेक्स्ट याच्यामध्ये बनवेनच. तिथे व्हिडिओ नक्की तुम्ही बघा आणि त्यातून तुम्ही पण मी जसं जे कोणतं मला इमेज डाउनलोड करून कसं घेते ना ते दाखवते. तर मी त्यात ना ते इमेज डाउनलोड करून घेतले, तर मी बॅकग्राऊंड त्यातून डाउनलोड केले, तर ती आता घेते. तुम्हाला तुमच्याकडे पण डाउनलोड केली तर इथे डाउनलोड केलेली एक बॅकग्राऊंड घ्यायचं. तर मी आता इथे डाउनलोड केलेली बॅकग्राऊंड घेते, जी तुम्हाला पाहिजे ती तुम्ही घेऊ शकता. ती घेतल्यानंतर इथे परत बरोबरच्या खुलीवर क्लिक करायचं, ती बॅकग्राऊंड आली. इथे आल्यानंतर मग आता आपल्याला इथे एखादा समजा thambnailला तुम्हाला म्हणजे दाखवायचं असेल का, एखादा फोटो तुमचा असेल तर त्यानंतर फोटो घेण्यासाठी कुठे जायचं, स्टिकरवर क्लिक करायचं. स्टिकरवर क्लिक केल्यानंतर इथे लॉकचं ऑप्शन आहे, इथे सर्च आहे आणि इथे तुम्हाला बघा गॅलरीचं ऑप्शन दिसतं, त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर प्लसच्या याच्यावर तुम्हाला जर नुसतं फोटो लावायचा असेल तर तुम्ही प्लसच्या याच्यावर क्लिक करा, प्लसच्या याच्यावर क्लिक करा. पण मला नाही फोटो घ्यायचा, नुसतं डायरेक्ट फोटो नाही घ्यायचा, तर मला फोटोला थोडंसं म्हणजे ए आय प ए आयच्या पद्धतीने करायचं आहे, तर याच्यावर जायचं आणि माझ्याकडे हा बघा इथला मी एक फोटो घेतला. तुम्ही कोणता तुम्हाला फोटो घ्यायचा तो तुम्ही चॉईस करायचा. ते घेतल्यानंतर इथे बरोबरच्या खोलीला टिक करायचं. टिक केल्यानंतर इथे बघा असं आलं आहे, ह्या आलं ना, तर तुम्हाला कोणतं पण तुम्हाला जे पाहिजे ते, आणि त्याची साईज कमी जास्त आहे बघा, साईज कमी जास्त करू शकता, कमी पण करू शकता. तर इथे मला एवढी ठेवायची आहे, मी ठेवले, तुम्हाला जेवढी वाटेल तेवढी तुम्ही ठेवायची. इथे बरोबरच्या खोलीला टिक करायचं, असं झालं. त्यानंतर परत इथे टिक करून एकदा घ्यायचं आहे. ते केल्यानंतर इथे बघा असं फोटो असं हे करायचं. त्यानंतर खाली इथे तुम्हाला कमी जास्त तुम्ही आता कसं करता दाखवते तुम्हाला. हे बघा असं कमी जास्त करून घ्यायचं. कमी जास्त केलं परत नंतर मग बघा आता तुम्हाला फोटो कुठे ठेवायचा आहे, कसा लावायचा नाही तर तुमचं तुम्ही बघायचं. आता मला इथे फोटो ठेवायचा आहे, मग मी इथे ठेवते, फोटो इथे ठेवते. ते झालं. त्यानंतर फोटो ठेवला. त्यानंतर आता आपल्याला मी दा कोणत्या विषया म्हणजे आपला ब्लॉग ज्या विषयावर आपल्याला thambnail करायचं आहे, आता त्या थंबनेलसाठी आपल्याला टेक्स्ट कसा लावायचा ते तुम्हाला दाखवते. तर टेक्स्ट कसा घ्यायचा आहे, तर टेक्स्टवर क्लिक करायचं. आता तुम्हाला सांगते बघा, जर टेक्स्टवर क्लिक केलं इथे येतं आहे, मग आपल्याला आता मराठीमध्ये टेक्स्ट करायचं आहे की इंग्लिशमध्ये करायचं आहे ते बघा. तर मग इथे स लँग्वेजवर लँग्वेजवर जायचं. आता लँग्वेजवर असं स्प्रे करून स्पेस करायचं. त्याच्यानंतर इंग्लिश पाहिजे की मराठी पाहिजे, आता मला मराठी पाहिजे, त्यासाठी मी आता मराठीतून टाकते. की थंब जे तुमचं टायटल म्हणजे टेक्स्ट जे असेल ना, तुम्हाला जे ब्लॉगवर ते thambnail बनवायचं तो टाकायचं टायटल. तर आता thambnail कसा इनशॉटमधून thambnail कसा करायचा हा माझा विषय आहे. इनशॉट इनशॉटमधून thambnail कसा करावा, सॉरी करायचा आहे, कसा कसा करायचा झालं. त्यानंतर माझी मला त्याची साईज थोडी ना अशी व्यवस्थित करून घ्यायची. असं केल्यानंतर बघा इथं आपल्या स्टार्टिंगला फोटो घेतला तर दिसते का नाही, बरोबर करून घ्यायचं, खोलीला बरोबर करून घ्यायचं. ते घेतल्यानंतर इथे बरोबर घेतलं बघा, याच्यावर क्लिक करा. टेक्स्ट आपण जो टेक्स्ट म्हणजे घेतला आहे थंबनेलला तो असं असं व्यवस्थित जिथे ठेवायचं तुम्ही ठेवू शकता. त्याला कमी जास्त तुम्हाला जास्त मोठा करायचा असेल तर तुम्ही मोठा करू शकता, तुम्ही कमी करण्यासाठी पण याच्या याच्यावरतीच जायचं आहे, कमी पण करू शकता. तर अशा पद्धतीने हे बघा मला आता इतकं ठेवायचं आहे, मी इथे ठेवला व्यवस्थित. तुम्हाला जिथं ठेवायचं तुम्ही तिथं ठेवू शकता. परत अजून एक thambnail घ्यायचं आहे.
ते झाल्यानंतर मराठीमध्ये मराठीमध्ये कसा करायचा, ठीक मध्ये कसा करावा, झालं करावा. त्यानंतर इथं टिक करून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला इथे टेक्स्ट घेतलं आहे पण ते असं बरोबर वाटत नाही, तर मग इथे आपल्याला समजा ह्या टेक्स्टला थोडं एडिट करायचं आहे, म्हणजे त्याला साईज वगैरे, तर एडिटवर जायचं. एडिटवर गेल्यानंतर आता ह्या टेक्स्टला कलर आहेत बघा, इथे कलर दिला आहे, कलर खूप सारे आहेत त्या टेक्स्टला. आता कलर कोणतं द्यायचं आहे ते बघा. आता इथे ना बॉर्डर, आता समजा बॉर्डरला कलर आपल्याला व्हाईट पाहिजे, तर तुम्ही त्या टेक्स्टच्या कलरला म्हणजे टेक्स्ट आहे ना त्याला बॉर्डर कोणता द्यायचा तो कलर इथे घेऊ शकता. खूप सारे कलर आहे ते बघा, तुम्हाला प्रत्येकाला जो कलर वाटेल तो घेऊ शकता. तो जास्त पण करता येते बघा, कमी जास्त पण करता येते, जसं पाहिजे तसा. शो शॉर्डो करायचे तुम्हाला जे कलर म्हणजे इथे देते ते कोणते पण तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जो आवडेल तो. तर मी तरी सहसा ना हे बघा इथे खाली दिले ना कलर तेच घेते, कारण की मला प्रत्येक थंबनेलला जरा तेच बरं वाटते. ते घेतलं. नंतर फॉन्ट कोणता घ्यायचा, तुम्हाला कोणता पाहिजेत ना जी फॉन्ट पाहिजे तुम्हाला चांगली वाटते ती तुम्ही घेऊ शकता. हे बघा इथे आहे ते झालं. ते झाल्यानंतर आता हे असं बरं वाटत नाही म्हणून त्याला ना त्याच टेक्स्टला थोडं बोल्ड करायचं आहे, तर तुम्ही ते बोल्ड पण करू शकता. केलं नंतर थोडं आय करून घ्यायचं, कारण की जसं नसं करायचं तर तुम्ही इथे क्लिक करायचं, बोल्ड नसं करायचं तर इथे करायचं, आणि करायचं असेल तर परत बोल्डवर क्लिक करायचं. पाहिजे तसं लाईक अशा तिरपं पाहिजे असेल तर तुम्ही थो तिरपं करू शकता. आणि त्याच टेक्स्टला खाली तुम्हाला इथे रेष पाहिजे असेल तुम्ही अशा पद्धतीने ते इथं युव क्लिक करायचं, करून घ्यायचं. तेव्हा ते नसेल म्हणजे परत त्याच्यावर क्लिक करायचं. ते झालं. नंतर त्याच अक्षराला डबल करायचं असेल तर तुम्ही इथे डबल करू शकता, पण आपल्याला नाही पाहिजे, मराठीला असं तर नाहीच लागत. त्यानंतर ए बी सी डी पद्धतीने पाहिजे असेल तर इथे A B C D click करायचं, अशा पद्धतीने इथं गोलमध्ये, परत असं थोडं वाकडं तिकडं पाहिजे असेल तर ते तुम्ही करू शकता. परत इथे लवमध्ये जसं पाहिजे तसं ते क्लिक करू शकता, पण मला ह्या thambnailला नाही करायचं म्हणून मी नाही करत. असं केलं की परत इथे बरोबरच्या खोलीला क्लिक करायचं. असं केल्यानंतर सगळं झालं की परत बरोबरच्या खोलीला क्लिक करूनच बाहेर जायचं आहे, तेव्हाच आपला टेक्स्ट तिथे येतो. आल्यानंतर परत आपल्याला साईज किती ठेवायची, किती मोठी ठेवायची, किती कमी करायची ती करून घ्यायची आणि बरोबर इथे लावायचं. ते लावल्यानंतर फोटो असं बसवलं की thambnailला असं व्यवस्थित सगळं टेक्स्ट अशा व्यवस्थित लावून घ्यायच्या. इथे झालं तर तुम्हाला एखादा स्टिकर वगैरे असं पाहिजे असेल तर तुम्ही इथून स्टिकर तो घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने लावू शकता. तर आता मला ना तो याच्यातला कोणता स्टिकर नाही घ्यायचं म्हणून तो मी इथे जाऊन बॅक केला आणि परत गेले. मी माझ्याकडे जे स्टिकर आहेत ना ते डाउनलोड केले, तर ते तुम्ही मी त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो स्पेशल व्हिडिओ बनवते, त्याच्यावरून कोणत्या ॲपमधून मी डाउनलोड करते ते. आणि मग आता नाही ते परत माझ्याकडे डाउनलोड आहे म्हणून मी ह्या प्लसच्या याच्यावरती जाते. मला फक्त मला जे स्टिकर आहे ते घ्यायचं आहे, तर ते घेण्यासाठी मी बघ माझ्या गॅलरीचं पेज ओपन झालं आहे, ते मी डाउनलोड केलं आहे, त्याच्यावर क्लिक करते. आता मला ना इथे इनशॉटचा चिन्ह मी डाउनलोड केलं होता, ते मला घ्यायचं होता, ते बघा मी तो घेतला आहे.
कारण की मा प्रत्येकाचा जो विषय असतो तो त्याच्यावर आपल्याला thambnail कसं लावायचं आहे ते. आता आता इनशॉटचं ना, आता हे बघा तो स्टिकर कसा लावायचा इथे ठेवायचा, जसं पाहिजे तसं तुम्ही ठेवू शकता. ते झाल्यानंतर आता एखादा आपल्याला यूट्यूबचा कोणता तुमचा thambnail असेल तो घ्यायचा. तर मी ते सबस्क्राईबचं घेतलं आहे. हे तुम्हाला मी हे इमेज मी कसं डाउनलोड करते ना ते तुम्हाला मी त्या व्हिडिओसाठी मी स्पेशल व्हिडिओ एक बनवेलच का तो ॲप कोणता आहे वगैरे काय ते. तर हे बघा असं चिन्ह पूर्ण सगळं स्टिकर लावून घ्यायचं आहे. झालं. आता इथे आपला thambnail पूर्ण रेडी झाला आहे. रेडी झाला आहे तर इथे परत आता मी स्टिकर घेतला म्हणून त्याला मला परत हे विसरायचं बघ सगळ्या गोष्टी. आता हे गोष्ट मेन विसरायची नसते की आपण जे काही घेतो ना, जे टेक्स्टला लावतो वगैरे ते तर इथे बरोबर ते खुलीला टिक केल्याशिवाय बाहेर जायचं नाही. झालं म्हणजे तो आपला thambnail इथे तयार झाला. तयार झाल्यानंतर तुम्हाला मला तरी आता इथे एवढंच पाहिजे, इथे मला बाकी दुसरं काय घ्यायचं नाही. तुम्हाला जे अजून खूप साऱ्या याच्यामध्ये काय काय आहे ते तुम्हाला जर इथे स्टिकर वगैरे लावायचे असेल लावू शकता. तुम्हाला इथे अजून खूप सारं टेक्स्ट द्यायचे आहे, तुम्ही टेक्स्ट देऊ शकता. आता मला एवढाच माझा इथे thambnail रेडी झाला आहे. तर रेडी झाल्यानंतर हे बघा आता रेडी झाला आहे. मग इथे आपल्याला डाउनलोड करायचा आहे तो आता. तर त्याला इथं वरती तुम्हाला दिसते बघा एक्सपोर्ट म्हणून आहे, एक्सपोर्टवर क्लिक करायचं आहे. आता इथे ना तर हा thambnail आपला गॅलरीमध्ये आला आहे. तर अशा पद्धतीने inshot app मधून आपण thambnail करू शकतो. तर बघ बघा आता जो मी तुम्हाला thambnail इनशॉटमधून thambnail कसं करायचं हे तुम्हाला मराठीमधून मी inshot app मधून दाखव inshot app मधून thambnail कसं करते हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवले आहे. तर तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जे कोणी जुने असाल नवीन असाल त्यांनी माझ्या चॅनलला लाईक करा आणि प्लीज शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा का तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, मी ह्या thambnail अशा पद्धतीने करते तर ते चांगलं आहे की नाही वाईट, कसं म्हणजे तुम्हाला वाटला, यातून तुम्हाला काय शिकायला भेटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आता इथे मी हा व्हिडिओ स्टॉप करते. चला बाय बाय.